शेअर बाजारातील दिग्गज आणि परोपकारी म्हणून ओळख असलेल्या वॉरेन बफे यांनी पुन्हा एकदा सर्वांना चकित केलं. त्यांनी बर्कशायर हॅथवेचे सहा अब्ज डॉलर किमतीचे शेअर्स गेट्स फाउंडेशनसह पाच धर्मादाय संस्थांना दान केले. ही दोन हजार सहा नंतरची त्यांची सर्वात मोठी देणगी आहे. आतापर्यंत बफे यांनी एकूण साठ अब्ज डॉलरहून अधिक दान दिले. इतकं दान करूनही त्यांच्याकडे बर्कशायरचे अजूनही तेरा पॉईंट आठ टक्के शेअर्स शिल्लक आहेत. चौऱ्याण्णव वर्षीय बफे यांनी गेल्या वर्षी आपल्या मृत्यूपत्रात नमूद केलं की मृत्यूनंतर नव्याण्णव पॉईंट पाच टक्के संपत्ती चॅरिटेबल ट्रस्टला दिली जाईल, ज्याची जबाबदारी त्यांच्या तीन मुलांकडे असेल. वॉरेन बफे यांच्या या भव्य दानावर मत मांडताना एक गोष्ट स्पष्टपणे दिसून येते, संपत्तीपेक्षा मूल्य महत्त्वाचे असते. चौऱ्याण्णव्या वर्षी स्वतःच्या संपत्तीचा मोठा हिस्सा समाजासाठी देण्याचा निर्णय केवळ परोपकार नव्हे, तर ही एक दृष्टी, जबाबदारी आणि मानवी मूल्यांचा वारसा आहे. हे दान केवळ आर्थिक मदत नाही, तर शिक्षण, आरोग्य, गरिबी निर्मूलन यासारख्या महत्त्वाच्या क्षेत्रात सकारात्मक बदल घडवू शकतं. भारतातही अनेक श्रीमंत उद्योजक, सेलिब्रिटी, राजकारणी आहेत. वॉरेन बफे यांचं उदाहरण त्यांच्यासाठी एक प्रेरणास्त्रोत ठरू शकतं. सी एस आरपेक्षा पलीकडे जाऊन स्वतःहून मोठ्या प्रमाणावर दान करणे ही खरी समाजसेवा आहे. वॉरेन बफे हे केवळ गुंतवणुकीचे जादूगर नाहीत, तर ते माणुसकीच्या मूल्यांचे खरे ब्रँड अँबॅसिडर आहेत. त्यांच्या कृतीतून दिसून येतं की संपत्ती केवळ बँक खात्यात न ठेवता ती समाजाच्या सेवेसाठी वापरणं हीच खरी श्रीमंती आहे.